वाढदिवसासाठी तुझ्यासाठी एक स्पेशल कविता, सध्या सत्य घटनेवर आधारित. शीर्षक आहे प्रिय बायको. प्रिय बायको, टेन्शन कायको, जास्त विचार करू नकोस, होशील सायको.
Hi friend.
मोठ्याने बोलायचं.
हाय फ्रेंड्स, तर आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे, तर त्याच्यासाठी
आम्ही मंदिरात जातो.
आम्ही मंदिरात जातोय.
आज थोडं लेट झालं. एरवाना आम्ही दरवर्षी लवकर जातो, दरवर्षी लवकर जातो मंदिरात. आज थोडं लेट. चला, स्टे ट्यून, कुठे जातोय ते बघा.
दरवर्षी आम्ही 5 वाजता जातो.
आज लेट झालं. चलो, स्टे ट्यून गाईज.
नाहीतर 7 वाजता उठतो आणि 8 वाजता जातो.
तिने लावला राहू दे ना. इथे ये.
एवढ्या प्रेमाने बोलते आज्ञा तू. सांभाळ तो ताट, सांभाळ.
अजून
बस बस.
थोडंसं भरा, तोडून भरा.
ए, उलट काय करते?
बस आता, बस ऐकलं. आई आणतात ना तुझं? काय ते गण आहे तो आई. काय
काय?
थोडंसं भरा.
दादू.
हा, मस्त बघ.
दे ना आई, उशी नाही देते.
काय?
उशी नाही देते. दे.
आई नको ना. अगं बा, असू दे. नको यार मला आई काय. नको ना आई.
आई.
Happy birthday. Happy birthday. पण आता हे काय फोटो काढ ना. हा, नंतर. परत कधीतरी घेऊन जाईल.
अखंड सौभाग्यवती भव.
थोडं.
त्याही सांगले त्यांनाच द्यायला लागेल.
ते नको ना दादा, नको ना दादा. दादा.
असं.
बर्थडे म्हणून असं थोडं देणार.
बाबांनी दिला ना.
असा कोणी देणार?
हो.
पप्पा.
मग.
खूपच लांब.
Seeing eyes of mine, what do you feel beside? I don't know where we're gonna fly like you did sometimes. Seeing eyes of mine. Love, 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 I wanna be strong, strong. We're doing wrong, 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 but I'll try.
Hello guys, so आता आम्ही चाललेलो आहोत आईकडे, कारण की इथे आम्ही दोघंच जण आहोत. सो मी म्हटलं की केक कटिंग, आईचं कालपासून चाललेलं, केक कटिंग नाही केलं, केक कटिंग नाही केलं बड्डेसाठी. सो हा व्लॉग आहे, हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्लॉग आहे बड्डेच्या नेक्स्ट डे. सो त्यामुळं आता आम्ही चाललेलो आहोत आईकडे, कारण की माझे एक काका आहेत, ते पण आलेले आहेत. म्हटलं त्यांच्या समवेत तिथे केक कटिंग करूया. सो चाललेलो आहोत, कारण यांना दुसरी गोष्ट, यांना चमक पण भरलेली आहे, मग ते पण जरा आई उतरावे. सो चाललो, स्टे ट्यून, तुम्हाला तिकडच्या गोष्टी पण मी दाखवते. स्टे ट्यून गाईज. आहोत आईकडे केक कापायला. आता लिफ्टमध्ये आहोत. तेव्हा आज झोपलेलीच आहे बिचारी, कारण रात्री 3 वाजता झोपलो आहे, 3-3:30ला. व्हिडिओ शूट एडिट करत होते त्याच्यामुळे. चला बघूया मग. हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर. हे काय होतं? भारी इंडिकेटर होतं. God bless you. खूप आवडतात. आलेलो आहोत, ते गाडी लावतो. हा. उघडा दार उघडा.
तिरका झालाय अगं तो.
आता काय करू, त्याची दाढीच आहे तर.
सरळ झालं ना.
तू काय ग सकाळी <coughs> वाटायला लावलं हे काय? काय बाबा, खूपच जास्त. काय आई, झोप म्हणजे रात्री
हा ना.
तेवढं ते रागवले. नाही नाही, माऊ माधुरी गायकवाड. त्यांच्या फोड्यांनी फार हाल झाले, एवढ्या फोड्या आल्या त्यांना, एवढ्या फोड्या आल्या त्यांना तो.
ती काय म्हणते आता?
काय म्हणते?
तुझा बर्थडे जोरात
अच्छा, असं आहे का?
मग तुला ओवाळायला नको का?
तू पण लक्ष्मी आहे ना आमची.
कोण करणार?
मम्मीचा बर्थडे मम्मी काढते माहिती का?
केक कोण
आमची फिरवती तिने वाटवायचीच म्हणायची हॅपी बर्थडे. हो, किती दिवस म्हणत होती सुप्रियाचा बर्थडे लय म्हणायची.
इकडे या काकी, मला तुमच्या पाया ना.
नको नको पाया.
नाही पडत तुमच्या पाया.
अगं राहू दे.
नाही नाही, इकडे.
अगं राहू दे, कायला पाया पडते.
मोगलीच झाली ती आता, केस पण नाही बांधली.
अरे ये ना बाबा, काय मध्ये
मी आहे ना, मला एक दिवस साडी पण नव्हती घेतली
घेतलं ना तिला.
नाही घेतली ना बाई अजून, तिच्याच कुठं साडी काय ना मी.
अरे काय कठीण आहे बाबा हे मग आता ब्लाऊज कुठे?
तिला भरलेली डायमंड वाली साडी पाहिजे.
मग आता भरणार कुठे ती आता गावाला आहे का भरायला गावाला?
नाही ना बाई, इथंच भरलेली घ्यायची म्हणजे त्या भरलेल्यांची किती हा बाय याला हात लाव.
अच्छा. बोला ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manju,
video call करायला पाहिजे होता ग त्यांना.
करीत होते ते, आताच फोन केला.
happy birthday to you.
हा ना, थांब ना, हे घे ना.
लावाय पण आता व्हिडिओ कॉल त्यांना माहितीये.
जरा मी भर काकी या इकडे खा.
नको बाई मला नाही, थोडासा खाते बघ.
व्हेज आहे.
काका या. काय?
नाही ना, मला जमतच नाही.
दीपू, तू ये रे, चल.
हा, तो खाईल.
तो खाईन, तो खाईन, तो खाईन.
हा.
आई पण नाही खाणार, आई पण केक
मला काय होतं, तोंडाला फोड येतो.
क्रीम आहे फक्त ते.
ते किराणा ते आणि त्यात ना.
जाऊ दे.
आता आणि
तुम्हाला
अरे, सवाल आहे का? मी तर
आधी कापायला.
अरे, मला चॉकलेट पाहिजे.
जरा केकच होतो.
हा, धर बाळा, धर.
अरे, तुम्हाला कुकर लागला का?
आईने खाल्लं, मम्मीला भरवलं.
आई अशीच. आई, केक द्या ना खायला काका.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते.